नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 20 जून 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आत्ता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची आवक जर बघितली तर आज दोन्ही शेड फुले आणि ग्राउंडवरती पण 5 लाईनी ट्रॅक्टरच्या लागलेले आहे. म्हणजे जवळपास तिकडं 150 आणि इथे 450-500 अशी टोटल आवक विचार जर केली तर 650 पर्यंतची आज पण आवक आहे मित्रांनो. मित्रांनो, आज 20 तारीख, आज 20 तारखेला नाफेड चालू होणार होतं व स्वतः केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान हे स्वतः उद्घाटनाला येणार होते. कांदा खरेदीचं उद्घाटन आज होणार होतं मित्रांनो नाफेडच्या, पण इथं तर तसं काही चित्र दिसत नाही. म्हणजेच नाफेड खरेदी फक्त कागदावरच आहे सध्या. आणि त्यांनी बाजारभाव बदलून, कांदा खरेदीचा बाजारभाव बदलून 1510 रुपये असा जाहीर केलेला आहे. नाफेडचा कांदा खरेदी बाजारभाव 1510 असा नवीन बाजारभाव जाहीर केलेला आहे. मित्रांनो, हा बाजारभाव त्यांनी पिंपळगाव व लासलगाव ही बाजार समिती मिळून जाहीर करत असता, पण ह्या वेळेस त्यांनी सर्व बाजार समिती, महाराष्ट्रातल्या जेवढ्या बाजार समिती त्यांच्या सर्वांना अनुषंगाने किंवा त्यांचा बाजारभाव लक्षात घेता ही सरासरी जाहीर केलेली आहे, पण ती पण कमीच आहे. असा जरी भाव असला तरी शेतकऱ्यांचा मोठा तोटा होणार आहे. बघूया आता पुढची न्यूज कशी येते आपल्यापर्यंत, त्याप्रमाणे अपडेट देत जाऊ आपण ही चॅनलवरती. मित्रांनो, चला आजचे बाजारभाव बघू. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट कळत जातील. चला भाऊ बघू. ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांद्याच्या लिलावाची व्हिडिओ आपण ही सुरुवातीला टाकू, त्यानंतर पिकअपमधील असतील. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण डिटेलमध्ये बाजारभाव सांगितलेले. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. 5 ते 10 मिनिटात आपण ही सर्व बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करत चला. चला मित्रांनो, बाजारभाव बघू आजचे. काय भाव गेले हो? 451, 451. मीडियम साईज माल आहे, डॅमेज आहे हलकासा. कुठला आहे माल? 451. बघू पुढे जाऊ. सुपर क्वालिटी ड्राय. काय भाव गेले काका हे? 1541. कुठला माल आहे आपला? दोन गाववाडी. कोणता बियाणं? पंचगंगा. बरं, 1541, सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो? किती? 1552, 1652, 1652, 1652 rupees. कुठला माल आहे काका? पाचोरे. कोणतं बियाणं? येलोरा. काय भाव गेली खाद? 626 रुपये. कुठली खाद? मार्केट. 626.
काय भाव गेले हो?
1551.
1551, 1551 rupees. कुठला माल आहे आपला?
पिंपरखेड.
पिंपरखेड. कोणतं बियाणं हो दादा?
घरगुती.
घरगुती का? 1551. किती माल आहे घरी?
घरी 10 एक.
10 एक ट्रॅक्टर. लगेच आणायचे का थांबायचे?
थांबायचं.
थांबायचंय का? बरं, 1551. काय वाटतं, भाव वाढेल का नाही?
वाढला पाहिजे.
बरं, चाळीमध्ये आहे का कांदा?
चाळीमध्ये.
काय नुकसान होत आहे का आता का कसं आहे? वातावरण तर गार आहे.
नाही, नुकसान काय नाही.
चांगलं आहे ना? बर, काय भाव गेले हो?
1200.
1200. 1200. डॅमेज आहे. 1200 रुपये. कोजळ वगैरे लागलेला आहे. 1200 रुपये गेलेला आहे. बघू पुढं. काय भाव गेले?
552.
552. कुठला माल आहे आपला? कुठला माल आहे? चुक्यानं. 552. खा दे. काय भाव गेले हो?
1522.
1522. कुठला माल आहे आपला? हा?
ढवळी भारी.
ढवळीबारी, सटाणा तालुका. 1522, 1522 rupees.
आम्ही तुमचे
व्हिडिओ बघत असता का? बरं, धन्यवाद. कोणतं बियाणं होतं हे आपलं?
हे घरगुतीचे.
घरगुती. सुपर क्वालिटी साईज बघू शकता. 55-60 mm साईज आहे. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. कलर वगैरे सर्व चांगलं आहे. काय भाव गेले दादा हे?
1699.
1699, 1699 rupees. ढवळीबारी, सटाणा तालुका. 1699. कोणतं बियाणं होतं दादा हे? प्रेरणा. प्रेरणा बियाण्याचा कांदा आहे. 1699. किती माल आहे घरी?
24 ट्रॅक्टर.
224. ओके, 24 ट्रॅक्टर आहे. लगेच विकायचे आहे का थांबायचं आहे थोडं? थांबायचं आहे का? आठवड्याला एकच का? बरं, चाळीमध्ये साठवलेलं आहे का? बरं, चांगला आहे ना चाळीमध्ये अजून?
हो, आता चांगला निघतोय. आता इथून पाण्याचं काय आहे?
हा, पाऊस चालू झालेला आहे ना, त्यामुळे म्हटलं. ओके, काय भाव गेले हो हे? 1960, 1960. सुपर क्वालिटीचा माल आहे. साईज बघू शकता, 70-75 mm साईज आहे पूर्ण ट्रॅक्टरमध्ये. कुठला माल आहे? चिंचखेड. कोणतं बियाणं माहिती का? बर, सुपर क्वालिटी कांदा आहे. 1500 रुपये. कुठला माल आहे काका?
पुरी.
पुरी. ओके, 1500 रुपये, 1500 rupees. कोणतं बियाणं? प्रशांत. किती माल आहे बाकी अजून? दोन एक ट्रॅक्टर आहे का? बरं, 1500 रुपये. बघू पुढं. काय भाव गेले? 1425. कुठला माल आहे? कुठला माल आहे? वन. 1425. बघू पुढं. काय भाव गेले बाबा हे? किती गेले हो? 1250. 1250 रुपये गेलेले. कोदळ लागलेलं काही ठिकाणी. 1250. कुठला माल आहे काका? विजयनगर. ओके.
ड्राय मीडियम साईज आहे, 40-45 mm. काय भाव गेले हो?
1000.
1030, 1030, 1030 rupees per quintal. Medium size मित्रांनो, 40-45 mm ची साईज आहे, 1030 रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी कांदा आहे, साईज बघू शकता, 55-60 mm साईज आहे. काय भाव गेले काका हे?
1901.
1901, 1901 rupees. आतापर्यंत पिकअप मध्ये बघितलेला आजचा हायेस्ट आहे मित्रांनो, 1901 रुपया, 1901 rupees. कोणतं बियाणं होतं हे? प्रशांत. प्रशांत बियाण्याचा कांदा आहे, 1901 रुपया. सुपर क्वालिटी कांदा आहे, साईज बघू शकता, 60-65 mm साईज आहे. काय भाव गेलं दादा हे?
14.5.
14.5. कुठला माल आहे आपला? जाणार. कोणतं बियाणं?
ये प्रशांत.
प्रशांत, 1450, 1450 rupees, 1450 रुपये. काय भाव गेले का काही?
1600 रुपये.
1600 रुपये. कुठला माल आहे आपला?
नांदोडे.
नांदोडी. कोणतं बियाणं हे? Red 4, red 4, 1600 रुपये गेलेले, 1600 rupees. काय भाव गेले हो? 1500. कुठला माल आहे आपला? कुठला माल आहे?
वडाळी नजीक.
वडाळी नजीक. 1500 रुपये, 1500 rupees. कोणतं बियाणं आहे?
Red 3.
Red 3. Okay, red 3चं बियाणं आहे, 1500 रुपये. काय भाव गेले बाबा हे? 1360. कुठला माल आहे?
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर, 1360 रुपये. गोल्टी काय भाव गेले दादा? गोल्टी
600.
600. बर. काय भाव गेले हो गोल्टी? 560. बर. सुपर क्वालिटी कांदा आहे, साईज बघू शकता, 45-50 mm साईज आहे. काय भाव गेले दादा हे? 475, 1475 रुपये, 1475 rupees. Quality बघू शकता, 1475 रुपये. मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता व कांदा कापण्याची पद्धत पण इथं बघायला भेटते तुम्हाला की मांड पण ठेवलेली आहे आणि मुळ्या पण ठेवलेली आहे. शेतकऱ्यांना विचारू का असं का केलेलं आहे तुम्ही दादा? हे मुळ्या पण ठेवलेल्या आहे व मांड पण ठेवलेली आहे, याचं काय कारण आहे आपलं?
याचं कारण असं आहे, मुळ्यांनी ना कांद्याला आकार येतो आणि कांदा टिकाऊ स्वरूपात राहतो.
टिकाऊ स्वरूपात राहतो.
हा, आणि जी तुटी जी आहे ना, ती जर लांब ठेवली असली तर कांद्यात दरवाढीला अजून फायदा होतो.
हो. दरवाढीला फायदा होतो का?
फायदा होतो.
हा हा जास्त दिवस कांदा टिकतो का?
कांदा टिकण्यास पण मदत होते.
बरं बरं बरं. शेतकरी मित्रांनो, जर आपण मान ठेवून कांदा कापला व खाली मुळ्या पण जर ठेवल्या कांद्याला तर कांदा जास्त काळ टिकतो, चाळीत खराब होत नाही व बाजारात पण जास्त बाजारभाव भेटतो त्याला.
सुपर क्वालिटी, 55-60 mm साईज आहे. काय भाव गेले हो?
1626.
1626. कुठला माल आहे आपला?
नारायणगाव.
नारायणगाव. कोणतं बियाणं दादा हे?
हे आंबर आंबर आंबर.
आंबार. बरं, 1626 आंबार बियाण्याचा कांदा आहे. 1626 rupees. Super quality एकदम. पूर्ण गाडीमध्ये बघू शकता, माल चांगलाच आहे. 1626 रुपये बाजारभाव भेटलेले.
प्रगतशील शेतकरी.
प्रगतशील शेतकरी. काय नाव आपलं?
समाधान बसते, नारायणगावकर.
बरं, समाधान बसते. गोल्टी काय भाव गेली दादा गोल्टी? 503. काय भाव गेले दादा कांदे? 11 रुपये. कुठला माल आहे? कोचरगाव. 11 रुपये गेलेला आहे. 1100 rupees. बघू पुढं. काय भाव गेले? 1300. सुपर क्वालिटी कांदा बघू शकता. कलर, साईज सर्व चांगलं आहे. काय भाव गेले दादा? 1700. कुठला माल आहे आपला? उगावखेडे. कोणतं बियाणं होतं हे? एलोरा. बरं, 1700 रुपये प्रति क्विंटल. एलोरा बियाण्याचा कांदा आहे, 1700 रुपये. साईज पण बघू शकता, कलर पण चांगला आहे. सुपर क्वालिटी एकदम. किती माल आहे दादा घरी? घरी घरी 300 क्विंटल. बरं, 300 क्विंटल माल आहे. सुपर क्वालिटी सर्व असंच आहे का? सुपर क्वालिटी, 1700 रुपये. बघू पुढं. गोल्टी काय भाव गेली माऊली गोल्टी? 800 रुपये. काय भाव गेली हो खात? 540 का? बरं, 540 रुपये. काय भाव गेले काका हे? 1240 रुपये. काय भाव गेले हो कांदे? 1480. बरं, सुपर क्वालिटी कांदा आहे. साईज बघू शकता, कलर पण चांगला आहे. साईज 50-55 mm साईज आहे. काय भाव गेले दादा हे? 1730. कुठला माल आहे आपला? बहादुरी. कोणतं बियाणं होतं माहिती का? घरगुती. 1730 रुपये. 1730 रुपये. पावती पण बघू शकता. 1730 rupees. Super quality कांदा आहे. बघू पुढं. गोल्टाई काय भाव गेला दादा गोल्टा? 1026. बरं, 1026 रुपये. काय भाव झाले होय कांदे? 1600. कुठला माल आहे आपला? सुक्यानं. 1600 रुपये. 1600 rupees. Super quality कांदा आहे. बियाणं कोणतं होतं माहिती आहे का? बरं, 1600 रुपये. काय भाव गेले काका आज?
1540.
1540. बरं, 1540 रुपये. सुपर क्वालिटी आहे. बघू पुढं.
काय भाव गेले हो? किती गेले? किती? 1300. 1300 रुपीज, 1300 रुपये. काय भाव गेले दादा? 1651. 1651 rupees. Quality. 1651 रुपये गेलेले. पावती बघू शकता. 1651 rupees. डांग सौंदर्याचा कांदा आहे. कोणतं बियाणं होतं हे?
घरगुती हो.
घरगुती. बरं, 1651 रुपये. Super quality. काय भाव गेले दादा हे? 1621. बरं, 1621 रुपये गेलेले. बघू पुढं. सुपर क्वालिटी कांदा आहे. साईज, कलर बघू शकता. साईज 50-55 mm साईज आहे. काय भाव गेले दादा आज? 1690. बरं, 1690. कोणता बियाणं होतं हे?
अनुराधा.
अनुराधा. ओके, अनुराधा सीड्स. 1690 रुपये. काय भाव गेले आज? 1651. 1651 rupees. कोणला माल आहे? तामसवाडी. 1651. कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती. ओके, 1651. मीडियम साईज आहे. कलर वगैरे सर्व चांगला आहे. काय भाव गेले का काही?
हे गेले 1651.
1651. 1651 rupees. कुठला माल आहे हा?
तालुके.
कारुखेड. कोणतं बियाणं?
हे आपले आंबर.
अंबार. ओके, 1651 रुपये.